आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. सातपूर गावातील प्राचीन असलेल्या भवानी मातेचा जत्रोत्सव कार्यक्रम मोठ्या प्रमाणात व उत्साहात साजरा करण्यात येतो. हा जत्रोत्सव भवानी मातेच्या नावाने साजरा केला जातो. यामध्ये बारा गाड्या ओढण्याची परंपरा आहे. याच बारा गाड्या ज्या ठिकाणून ओढल्या जातात त्या स्थळांची पाहणी व श्री गणेशा मिरवणूक मार्गाची पाहणी करण्यासाठी आज नाशिक शहराच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, बांधकाम उपअभियंता कोल्हे यांच्या उपस्थितीत पाहणी करण्यात आली. या पाहणी दरम्यान अधिक माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे.
सातपूर गावामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी होणाऱ्या बारा गाड्या उत्सवाच्या अनुषंगाने आज सर्व गावकऱ्यांच्या बरोबर आणि पोलीस प्रशासनाच्या बरोबर सर्व रूट मार्गाची या ठिकाणी पाहणी करण्यात आलेली आहे. आमच्याबरोबर एम एस सी बीचे अधिकारी आहेत, महानगरपालिकेचे अधिकारी देखील या ठिकाणी आहेत. पूर्ण रूटची आज पाहणी झालेली आहे. रूटमध्ये काही अडथळा आहे का, वायरिंगच्या अनुषंगाने काही प्रॉब्लेम आहेत का, किंवा इतर कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने बंदोबस्ताचे पॉईंट कुठं कुठं लावण्यात यावेत याबाबतची सर्व खातरजमा आज करण्यात आलेली आहे. आणि येणारा जो उत्सव आहे तो शांततेमध्ये आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये नक्कीच या ठिकाणी पार पडेल अशी मी अपेक्षा व्यक्त करते.
सुमारे सतराशे सात वर्षापासून या सातपूर गावचं जे ग्रामदैवत आहे भवानी माता मंदिर, भवानी माता देवी या देवीची यात्रा पाडव्यानिमित्त या सातपूर गावामध्ये भरत असते. त्या निमित्ताने एस आय हॉस्पिटलच्या समोर बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम देखील आयोजित केलेला असतो. आणि तसेच आपल्या सर्व ग्रामस्थ व यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने यावर्षी देखील आपण उद्या दिनांक अठ्ठावीस रोजी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरती शौर्यगाथा एकोणतीस तारखेला छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरील त्यांची शौर्यगाथा हा पवारचा कार्यक्रम देखील त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि तसेच तीस तारखेला आपण एस आय ग्राउंड समोरून बारा गाड्याची यात्रा त्या ठिकाणी आपण आयोजित करतो. आणि या पश्चिम परिसरातील सर्व लाखोच्या संख्येने महिला वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल, बालगोपाळ असेल, ते त्या ठिकाणी उपस्थित असतात आणि त्या बारा गाड्या पाहण्यासाठी लोक आवर्जून येतात. खूप मोठी गर्दी देखील ते लोक करतात आणि खूप मोठी अशी यात्रा या सातपूर गावात भरते.
यात्रा बारा गाड्यांची यात्रा फार मोठी प्रमाणात देवीची भवानी माताची यात्रा फार मोठ्या प्रमाणात भरली जाते. आत्ताच डी सी बी रा मॅडम राऊत साहेब, Raut madam, Deshmukh sir, Nalawade sir यांनी आमच्या यात्रा उत्सवाची जे गणेशाची मिरवणूक निघते ते मिरवणूक मार्ग पाहण्याचे पाहण्या पाहण्याचं सर्व दौरा पूर्ण झाला आणि या ठिकाणी बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम तीस तारखेला संध्याकाळी सात वाजता Trimbak road E S I ground S I हॉस्पिटलच्या समोरून ओढल्या जातात. आणि भवानी माताची यात्रा ही आई भवानी आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपल्याला खूप खूप आशीर्वाद देवो अशी मी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने या यात्रे गुढीपाडव्याला गुढीपाडव्याच्या यात्रेनिमित्ताने आपल्या सर्व पंचक्रो सातपूर पंचक्रोशीतील यात्रेकरूंना शुभेच्छा देतो.
यावेळी श्री गणेशा मानकरी कैलास निगळ, जत्रोत्सव कमिटीचे अध्यक्ष प्रकाश निगळ, कार्याध्यक्ष शिवाजी भंदुरे, कार्याध्यक्ष तानाजी निगळ, उपाध्यक्ष सुनील मौले, उपाध्यक्ष कृष्णा घाटोळ, खजिनदार मंगेश निगळ, भीम महोत्सव कार्यक्रम अध्यक्ष माया काळे, शांताराम निगळ, गोकुळ निगळ, लक्ष्मण घाटोळ, बाळा निगळ यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.